नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, जर तुम्ही पोझिशनल ट्रेडिंग करत असाल आणि एक किंवा दोन महिन्यासाठी एखादा कॉल तुम्ही ह्या ठिकाणी फाइंड करत असाल, सो आजचा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी ह्या ठिकाणी असणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा पोझिशनल रेकमेंडेशनबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत जी ब्रोकिंग हाऊसेसकडून ह्या ठिकाणी मिळालेली आहे आणि एका अशा स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहोत ज्याच्यावर ब्रोकिंग हाऊसेस खूपच जास्त ह्या ठिकाणी बुलिश आहेत. तर मित्रांनो, ब्रोकिंग हाऊसेसने एका I T कंपनीच्या स्टॉकबद्दल ह्या ठिकाणी रेकमेंडेशन दिलेली आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की येत्या साठ दिवसामध्ये ह्यामध्ये चांगले रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात. म्हणजेच ही एक पोझिशनल रेकमेंडेशन आहे ब्रोकिंग हाऊसेसकडून आणि टार्गेट आणि स्टॉप लॉससुद्धा त्यांनी ह्या ठिकाणी दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपण ह्या स्टॉकबद्दल इथे चर्चा करणार आहोत की ह्याच्यामध्ये आपण एंट्री करायला पाहिजे का नको आणि एंट्री जर केली तर टार्गेट काय असतील, स्टॉप लॉस काय असेल, ह्या सगळ्या गोष्टींविषयी सविस्तररित्या आपण ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना मी अनुरोध करतो की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक मराठी माणूस ह्या ठिकाणी शेअर मार्केटबद्दल आर्थिकदृष्ट्या साक्षर होईल. आणि मित्रांनो, तुमचा मिळालेला एक एक सबस्क्रायबर, एक एक लाईक माझ्यासाठी खूप जास्त अमूल्य आहे, कारण सध्या परिस्थिती अशी आहे की मला एक एक सबस्क्रायबर खूप जास्त ह्या ठिकाणी मोलाचा आहे. सो प्लीज मित्रांनो, मला तुमच्या सहकार्याची नितांत ह्या ठिकाणी गरज आहे. तर <coughs> तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर ज्या स्टॉकबद्दल मित्रांनो चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे लेटंट व्ह्यू अनालिटिक्स लिमिटेड. तर मित्रांनो, ब्रोकिंग हाऊसेस ह्या स्टॉकवर खूप जास्त बुलिश आहेत आणि ह्याच्यावर बाईंग रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं आत्तापर्यंत I P O आल्यापासून पंचवीस टक्के ह्या ठिकाणी काय हा स्टॉक मायनस आहे. पाच वर्षात जर तुम्ही पाहिलं पंचवीस टक्के मायनस आहे, कारण I P O रिसेंटलीच ह्या ठिकाणी आलेला होता. माझ्या मते साधारणतः दोन हजार एकवीसच्या दरम्यान ह्या ठिकाणी ह्याचा I P O आला होता. एका वर्षामध्ये पन्नास पॉईंट चौऱ्याण्णव टक्क्यांचे रिटर्न्स, इयर टिल डेट तेरा पॉईंट पंच्याण्णव टक्के म्हणजे साधारणतः जानेवारीपासूनचे रिटर्न आहे ते. आणि जर एका सहा महिन्यात बघितलं तर चौदा टक्क्यांचे रिटर्न आणि एका महिन्यात चार पॉईंट चौतीस टक्क्यांचे रिटर्न. पाचशे एकोणीस रुपये सध्याचं क्लोजिंग प्राईस आहे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी ब्रोकिंग हाऊसेसनी ह्यामध्ये करंटली बाईंग करण्याचा ह्या ठिकाणी सल्ला दिलेला आहे करंट रेटवरती. आणि ह्याचा जो काही स्टॉप लॉस आहे तो स्टॉप लॉस यांनी सांगितलेला आहे कितीचा, तो सांगितलेला आहे साधारणतः ह्या ठिकाणी चारशे नव्वद रुपयांचा, म्हणजे ह्या ठिकाणी. ओके, आणि त्यानंतर वरचे जे टार्गेट्स दिलेले आहेत ते साधारणतः सहाशे रुपयांचे टार्गेट्स यांनी काय दिले आहेत वरच्या साईडला दिलेले आहेत. पण मित्रांनो, जर सध्या तुम्ही पाहिलं तर स्टॉक बराच वेळ एकाच ठिकाणी काय करत होता, रेजिस्टन्स घेत होता. आणि त्यानंतर काय झालं, फायनली एक दोन तीन चार वेळाला रेजिस्टन्स घेतल्यानंतर स्टॉक काय करतोय, पुन्हा एकदा हा रेजिस्टन्स ब्रेक करण्याचा प्रयत्न करतोय. सो मित्रांनो, माझ्या मते ही जी काही बाईंग ब्रोकिंग हाऊसेसनी ह्या ठिकाणी सांगितलेली आहे ती खूप जास्त मित्रांनो अर्ली बाईंग आहे. सो माझ्या मते इथे आपण ट्रॅप होऊ शकतो. सो तुम्ही काय करा, ज्यावेळेला हा ब्लू झोन, हा जो काही रेजिस्टन्स झोन आहे तो ब्रेक होईल एका हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून आणि एक चांगले व्हॉल्यूम्स आपल्याला खाली ह्या ठिकाणी पाहायला मिळतील, त्याच वेळेला तुम्ही ह्यामध्ये बाईंग करा अशी मी तुम्हाला रेकमेंडेशन करेन. म्हणजे आपली जी काही साधारण बाईंगची लेवल असणार आहे ती पाचशे अठ्ठावन्न रुपयांच्या आसपास ह्या ठिकाणी असायला हवी. ओके, त्याच्या अगोदर बाईंग करणं म्हणजे ह्या ठिकाणी ट्रॅप होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. पण मित्रांनो स्टॉकचे फंडामेंटल जर पाहिलेत तर येत्या काही दिवसात स्टॉक चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म करू शकतो असं सुद्धा ह्या ठिकाणी वाटत आहे. कारण जर फंडामेंटल्स मित्रांनो ह्या ठिकाणी पाहिलेत तर मिड कॅप स्टॉक आहे, दहा हजार सहाशे करोडची कॅपिटल, सदुसष्टचा पी आहे आणि ह्या ठिकाणी पाचशे अठराची सध्याची करंट प्राईस आणि सहासष्ट रुपयांची बुक व्हॅल्यू आहे. सो ह्या डेटाला पाहता स्टॉक थोडासा ओव्हर व्हॅल्यूड तर आहे, पण मित्रांनो जर तुम्ही अदर फंडामेंटल्स पाहिलेत तर कंपनी काय आहे, एक तर I T company आहे, ज्याच्यामुळे होतं असं की कंपनी I T company असल्यामुळे कंपनीवर असेटचा भार जास्त असत नाही, असेटमध्ये कंपनीचा जास्त या ठिकाणी खर्च होत नाही. जर तुम्ही खाली जाऊन पाहिलं तर कंपनीची जी रिव्हेन्यू आहे, जे सेल्स आहे ती चांगली सेल्स या ठिकाणी दिसून येत आहे. तेहतीस कोटींची सेल्स दोन हजार तेरामध्ये आणि आत्ताची जे काही सेल्स आहे मित्रांनो ती आहे सहाशे एक्केचाळीस करोड, म्हणजे खूप मोठी ह्यूज अशी ह्या ठिकाणी ग्रोथ आहे. ओके, त्यामुळे ह्याचा जो काही परिणाम आहे तो स्टॉक प्राईसवर आपल्याला स्पष्ट ह्या ठिकाणी दिसताना दिसत आहे. सो मित्रांनो ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट बघा दोन हजार चौदा साली दोन हजार तेरा साली आठ करोडचा आणि आत्ता एकशे एकोणसाठ करोडचे प्रॉफिट्स ह्या ठिकाणी आहेत. सेल्स बरोबर प्रॉफिटसुद्धा ह्या ठिकाणी वाढताना दिसत आहेत. बॅलन्स शीट्समध्ये मित्रांनो जर पाहिलं एकवीस कोटींचं ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल आहे. रिझर्व्ह जर मित्रांनो बघितले एक हजार तीनशे चोपन्न कोटींचे रिझर्व्ह आणि बॉरोइंग्स बघा मित्रांनो फक्त चोवीस करोडची कर्ज आहेत कंपनीवरती, म्हणजे चोवीस करोडची कर्ज एक हजार तीनशे चोपन्न कोटी कंपनीकडे आगाऊ पडलेले आहेत आणि त्याचबरोबर एकशे एकोणसाठ कोटींचा प्रॉफिट. सो फंडामेंटल्स ह्याच्यापेक्षा जास्त उत्तम काय असू शकतात मित्रांनो. आणि त्याचबरोबर प्रमोटर होल्डिंग जर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण पाहिली पासष्ट टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग, पासष्ट पॉईंट बेचाळीस टक्क्यांची, एफ आय एस अडीच टक्क्यांची होल्डिंग घेऊन बसलेले आहेत. डी I S यांनी ह्यामध्ये चार पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांची होल्डिंग घेतलेली आहे. पब्लिकची होल्डिंग सत्तावीस टक्के आहे. सो स्ट्रॉंग फंडामेंटली खूप जास्त स्ट्रॉंग आहे. सो ह्या ठिकाणी लॉंग टर्ममध्ये हा स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. बट जर स्विंगसाठी जर तुम्ही ट्रेड करत असाल सो सध्या तुम्हाला थांबण्याची गरज आहे, कारण ब्रेकआउट होईपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागेल. पण फंडामेंटल्स पाहता सध्या तुम्ही येथे सुद्धा बाय करू शकता, कारण मित्रांनो ही जी काही ब्लू लाईन तुम्हाला दिसते ह्या ठिकाणी, जी ह्या ठिकाणी मी ड्रॉ केलेले, तो एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे यासाठी. ओके, त्याला सपोर्ट घेत घेत हा स्टॉक काय करतोय, हायर हाय बनवत काय करत चाललेला आहे, वर या ठिकाणी जात चाललेला आहे. ओके, सो ह्या ठिकाणी येत्या काही दिवसांमध्ये ब्रेकआउट दिल्यानंतर तर हा स्टॉक काय करू शकतो, पुन्हा एकदा सहाशे शहाण्णव रुपयाचे लेवल्स या ठिकाणी टच करू शकतो. पण मित्रांनो आता तुम्ही म्हणाल की मग इतका चांगला स्टॉक आहे तर मग इतका हा का पडला? तर मित्रांनो बघा ह्याचा I P O आला दोन हजार एकवीस साली आणि ऑब्व्हियसली ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता I P O आल्या आल्याबरोबर स्टॉकने साधारणतः पंचेचाळीस टक्क्यांची रिटर्न एका आठवड्यातच दिले. सो ऑब्व्हियसली एका आठवड्यात पंचेचाळीस टक्के रिटर्न, त्यामुळे प्रॉफिट बुकिंगही होणारच होती, त्यामुळे ह्यामध्ये ह्यूज सेल आलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता जितका लिस्टिंग गेन स्टॉकने दिला तितकाच स्टॉक ह्या ठिकाणी खाली पडताना आपल्याला दिसलेला आहे. आणि त्याच्यानंतर स्टॉकने काय केलं, स्वतःला ह्या ठिकाणी सावरलं आणि आता पुन्हा हा स्टॉक वर जाण्याच्या प्रयत्नात आहे. सो लिस्टिंग गेनमध्ये आलेल्या प्रॉफिट बुकिंगमुळे इतका मोठा क्लॅश आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे.
सो मित्रांनो, सध्या तरी ह्या ठिकाणी बाईंग करू नका. लाँग टर्मसाठी बाईंग करणार असाल तर करू शकता, बट मित्रांनो स्विंगसाठी थोड्या वेळ माझ्या मते तुम्हाला थांबण्याची ह्या ठिकाणी गरज आहे. लाँग टर्मसाठी मात्र व्हॅल्युएशन्स ठीकठाक आहेत ह्या ठिकाणी आणि त्याचबरोबर स्टॉकमध्ये आणखीन थोडीशी जर करेक्शन आली तर तुम्ही आणखीन ह्यामध्ये बाईंग करू शकता. एक साधारणतः तीनशे शहाण्णव चारशे रुपयांच्या लेवलपर्यंत हा स्टॉक तुम्हाला मिळाला तर पुन्हा एकदा तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड ऑन करू शकता. बट अगेन ही कोणती बाईंग रेकमेंडेशन आहे ही गोष्ट लक्षात ठेवा, ही फक्त आणि फक्त एक ॲनालिसिस आहे. त्यामुळे कोणत्याही फायनान्शियल नुकसानीसाठी मी ह्या ठिकाणी किंवा माझं चॅनल ह्या ठिकाणी जबाबदार नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नाही आहे, हे मी आधीच या ठिकाणी सांगितलेलं आहे. सो मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.